amaravati जिल्ह्याच्या वरुड तालुक्यातील भवानी चौक परिसरात मंगळवारी पहाटे दोन सिलेंडरच्या स्फोटात दोन जण ठार झाले असून एक जण गंभीर जखमी आहे. दोन्ही मृतक नातेवाईक असून एक मृतक मानसिक रुग्ण असल्यानं त्यानं सिलेंडर सुरू ठेवून हे कृत्य केल्याची परिसरात चर्चा आहे. शंकर बुले आणि ऋषिकेश चौधरी अशी मृतांची नावं आहेत, तर श्याम चौधरी असं जखमीचं नाव आहे. वरुडच्या भवानी चौक परिसरात हे सर्वजण राहायचे. श्याम चौधरी हे शंकर बुलेचे साळे असून ऋषिकेश श्याम यांचा मुलगा आहे. शंकर यांना मुलबाळ नसल्यानं ते मानसिक आजारी होते. घटनेच्या दिवशी शंकरची पत्नी बाहेरगावी गेली होती. दरम्यान शंकरनं घरातील दोन सिलेंडर सुरू ठेवले आणि काही क्षणातच घराला आग लागली. घरात सिलेंडरचा वास पसरल्यानं तसंच आग लागल्यामुळे चौधरी पिता पुत्रानं वरच्या माळ्यावर जाऊन दार उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीत होरपळून ऋषिकेशचा मृत्यू झाला. तर इकडे शंकरनं गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला, तर श्याम चौधरी या घटनेत गंभीर जखमी झाले. तर गळफास घेतलेल्या अवस्थेतच शंकरचा जळून मृत्यू झाला. पहाटे 4 वाजता ही घटना परिसरातील नागरिकांना कळली. लागलीच त्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलीस घटनास्थळी वेळीच दाखल झाले, मात्र अग्निशमन दलाचं पथक वेळेवर पोहोचू शकलं नाही. यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. तर सध्या श्याम चौधरी यांच्यावर nagpurात उपचार सुरू आहेत.